आणि सर्चिंग वरती ना, वरती सर्चिंग मारा तुम्ही घरच्यांवर.
हे जे चाललंय ते एकदम चुकीचं चाललंय ना. पिंपळ चौक.
पिंपळ चौक.
हा, बोल सर.
आज नाशिक शहरामध्ये काही संघटनांच्या वतीनं बंद पुकारण्यात आला होता. या बंदच्या अनुषंगाने काही व्यक्ती बाईकवर बंदचं आवा आवाहन करत जात होते. भद्रकालीमध्ये या त्यापैकी चार पाच बाईक आल्यानंतर या ठिकाणी तणावसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु ह्या अशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते याचा अंदाज घेऊन यापूर्वीच सर्व ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला होता. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बंदोबस्त हजर होता. बंदोबस्त हजर असल्यामुळे तात्काळ त्यांना तिथून काढून देण्यात आलं आणि कोणताही तणाव निर्माण होऊ देण्यात आला नाही. या घटनेच्या अनुषंगानं काही अफवा पसरण्यात येत आहेत, परंतु स्पष्टपणे आम्ही सांगू इच्छितो की कुठलीही तोडफोड किंवा कुणीही इंज्युअर्ड असा कुठलाही काही प्रकार झालेला नाही आहे. तणावसदृश परिस्थिती निर्माण होत होती, परंतु वेळीच परिस्थितीच्या ठिकाणी पोलीस हजर असल्यामुळे सर्व तणाव निवळला आहे आणि परिस्थिती शांत आहे.
आता सर, काही ठिकाणी
तर आपण म्हणता हल्ला नाही झालेला आहे, पण बबलू सिंग परदेशीवर हल्ला होऊन त्याच्या चौकातल्या गाड्या वगैरे फोडण्यात आलेल्या आहेत, दुकानांची तोडफोड करण्यात होऊन दगडफेक झालेली तिथं, याबाबत काय?
पिंपळ चौक.
तसं काही निदर्शनास आलेलं नाही, असेल तर आपण त्याच्यावरती कारवाई करू.
अनेक जण दगड घेऊन किंवा काट्या घेऊन
तर याच्यात
काट्या वगैरे.
रस्त्याने फिरताय सर. अनेक ठिकाणी दगड फेकण्याचे फे फेकण्याचे प्रकार चालू आहे. आता भद्रकालीमध्ये सुद्धा तेच प्रकार घडलेला आहे.
घोषणाबाजी होती ती ठिकाणी.
घोषणाबाजी चालू.
काही जमावाकडनं घोषणा देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु वेळीच त्यांच्यावरती पोलीस त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणाहून तणाव निवळला आहे, त्यांना तिथून काढून देण्यात आलेलं आहे. आता सध्या कुठेही जमाव निवळलेला नसून सर्व आता सध्या कुठेही जमाव हजर नसून सर्वत्र शांतता आहे.
या बाबतीत आपला गोपनीय विभाग कुठे कमी पडला वगैरे काही?
आणि सर्वत्र माहिती काढूनच त्याप्रमाणे बंदोबस्त नेमण्यात आला होता. बंदोबस्त हजर असल्यामुळेच त्या ठिकाणी तणाव निर्माण होऊ शकला नाही. जर बंदोबस्त हजर नसता तर परिस्थिती चिघळली असती, परंतु बंदोबस्त वेळीच हजर होता, त्यामुळे यात काही तणाव निर्माण झाला नाही आणि परिस्थिती शांत आहे.
ते बघ, ते बाईला पण विचारा.
हे बघा, मला पण मारलं, सर्व मार लागलेलं आहे बघा, हात बी सर्व फाटलेला.
कोणतं बाई दवाखान्यात झाला नाही.
रुको, फिर से. हाँ.
भाईसाहेबचे पोरं होते सर्व. इकडे दगड फेकी, बी बोर्ड बिर्ड तोडले. मी घरात झोपेल होतो.
हम्म.
मी आलो, दुकान खोललं. मी काय दुकान खोललं तर डायरेक्ट मग माझ्यावर त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट अटॅक केला. मग मग इकडं मार, तिकडं मार, दुकानामध्ये घुसले माझ्या.
याला पूर्ण सर्व घेरा करून मारत होते.
हे मारलं समोर. दोनशे तीनशेचा माप होता कमले.
तुम्ही घरात होते का?
हो, घरात झोपेल होतो मी.
मग हे कुठं लागलं तुम्हाला?
हे काय
संरक्षण देणाऱ्यांचं नाव सांगा.
तुम्हाला संरक्षण कोणी दिलं त्याचं त्यांचं नाव सांगा बरं.
तुम्हाला कोणी संरक्षण केलं?
हे आपले दोन तीन बायका होते.
सय्यद
नाही, यांनी वाचवले यांनी दोनशे तीनशे.
लोक मध्ये मध्ये आडवे.